मित्र, असं कधी झालंय का की आपण एका विशिष्ट गोष्टीच्या यशासाठी भरपूर प्रयत्न केले पण यश नाही मिळालं, सगळे उपाय थकले आणि आपण हरलो? अशा वेळेला अपेक्षा असते कुणीतरी एक उपाय सांगावा, मार्गदर्शन करावं आणि त्या पद्धतीनं आपण पुढचा मार्ग जो आहे तो अवलंबावा. एका मुलाच्या बाबतीमध्ये झालं असंच. त्यानं यशस्वी होण्यासाठी बरेच प्रयत्न केले पण यश काही त्याला मिळालं नाही. अखेर तो दमला, त्याच्याकडचे उपाय सगळे संपले आणि तो विवेकानंदांच्याकडे गेला आणि विवेकानंदांना त्याने विचारलं की विवेकानंदजी, मी यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न केले पण मला काही यश मिळालं नाही, याच्यावरती मला एखादा मार्ग सांगा. विवेकानंद त्यावेळेला एक कुत्रा घेऊन फिरत होते. त्यांनी तो जो हातातला कुत्रा होता त्याची दोरी सोडून दिली आणि त्या मुलाला सांगितलं, जा त्याला पकडून आण. साधारणपणे अर्धा पाऊण तास या दोघांचा पाठशिवणीचा खेळ चालू होता. पाऊण तासानं त्या मुलानं त्या कुत्र्याला पकडलं आणि स्वामी विवेकानंदांच्याकडं तो घेऊन आला. विवेकानंदांनी त्याच्याकडं बघितलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं. दमला होता कुत्रा आणि ताजातवाना होता तो मुलगा. विवेकानंदांनी त्या मुलाला विचारलं, तू एवढा ताजातवाना कसा, तू इतका फ्रेश का? त्यानं सांगितलं की हा जो कुत्रा आहे हा दिशाहीन भरकटत होता, वाट दिसेल तिकडं पळत होता आणि जो माणूस दिसेल त्याच्यावरती भुंकत होता, त्याच्यामुळं तो दमला. माझं टार्गेट फिक्स होतं, मला या कुत्र्याला पकडायचं होतं आणि तुमच्याजवळ आणायचं होतं. मी तसे प्रयत्न केले आणि अर्ध्या पाऊण तासाच्या धावपळीनंतर मला तो कुत्रा सापडला आणि मी तुमच्याकडे घेऊन आलो. मला मिळालेल्या यशामुळं मी ताजातवाना आहे, मी फ्रेश आहे. विवेकानंदांनी त्याच्याकडे बघून एक स्मितहास्य केलं आणि त्याला सांगितलं, मगाच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. कुत्रा दमला त्याचं कारण त्याचे प्रयत्न जे आहेत ते दिशाहीन होते. तू आत्ताही फ्रेश आहेस त्याचं कारण तू यशस्वी झालास आणि त्या यशाच्या पाठीमागं तू टार्गेट ओरिएंटेड केलेलं काम आहे. मित्र, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच होतं. आपण काम करतो पण ॲक्च्युअल काम किती झालं याचा विचार करत नाही. जर अशा पद्धतीनं टार्गेट ओरिएंटेड काम केलं, एखादं टार्गेट फिक्स केलं आणि ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या त्या गोष्टी त्या वेळेस केल्या तर निश्चितपणानं यश आपलंसुद्धा होऊ शकेल. बघा, विचार करा आणि या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये सुख समाधान आणून स्वतः फ्रेश राहण्याचा प्रयत्न करा. अशा गोष्टी आवडत असतील आणि ऐकायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.